जितेश शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक चांगली गाडी पळाली, आपला सैराट होता आणि किस्मत, एक चांगली गाडी पळाली. कसं काय नियोजन होतं आजचा?
आजचा नियोजन म्हणजे आपला आजचा जर पाकिस्तान विरुद्ध आपला मोर्चा होता. आम्ही सकाळी सर्वजण तिकडेच होतो की आणि शिवाजी आपला शिवा म्हात्रे त्याचा सुनीलला फोन आला की बैल आपल्याला घेऊन जायचा तिकडे खिडकाळीला. बरं ठीक आहे, जाऊया आपला बैल घेऊन तिकडे.
दादा, आता सध्या मुंबईमध्ये एकच नाव गाजतोय, सैराट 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 सगळीकडे. काय सांगाल, या सैराटच्या नावावरती तुमचं देखील नाव लागतंय, आता आपला करार झाला आणि खरोखर एक चांगल्या नंदीच्या मागे आपलं नाव लागतंय, कसं वाटतंय आज?
सर्वांना नाव लागतो म्हणजे आम्हाला खूप अभिमान वाटतो, म्हणजे आपल्यावर बैलाचं नाव लागतो म्हणजे आपल्याला चांगलं वाटतो ना बैलाचं नाव लागतं आणि आपली छाती भरून येते.
दादा बघा, संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतोय आपला सैराट आणि खरोखर आज एवढं चर्चेत आहे. त्याच्याकडे बघता काय वाटतंय, कशा प्रकारे तुम्ही करार वगैरे केला याचा?
करार काय नाही, आमचा करार एकदम दोस्ती खातीमध्ये झाला आहे आणि सुनील आपला लहानपणाचा मित्र आहे.
आणि खरोखर त्यांनी खुल्या मनाने दिला, कारण का एवढं बघा सध्या एक नंबरचा बैल एक नंबरमध्ये पळते, जाते तिथे गुलालामध्ये आणि प्रत्येक मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये पळते, तरी पण त्यांनी करार म्हणून दिला. कशा प्रकारे तुम्ही धन्यवाद करताय त्याला?
मी तुम्हाला म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये सांगतो, आम्हाला दोस्ती यारीमध्ये बैल दिला आहे त्यांनी.
आणि आज एक चांगला गुलाल झाला, चांगली गाडी पळाली, कुठेतरी सुट्टीला 19-20 झालं, कुठेतरी चकारीमध्ये गेलेली, पण त्याच्यानंतर देखील तेवढी गाडी कव्हर करून अंतर दिला. काय सांगाल?
खालनं गाडी सुटल्यानंतर आमची गाडी डाव्या रस्त्यात गेली होती, पण आम्हाला एवढा बैलावर विश्वास आहे की बैल कुठे पण गाडी कुठनं पण काढली गाडी तरी बैल गाडी लावणार तर लावणारच.
सुनील शेठ नेहमी बोलत असतो सैराट ओव्हरटेकिंग आहे, काय बोलताय तुम्ही?
नाही, बैल खरंच ओव्हरटेकिंगच आहे.
गाडी किती पण लांबून असली तरी तो ओव्हरटेक करताय.
फक्त बैलाला गाडी समोर असली ना, समोरची गाडी पासच होऊन देत नाही बैल.
आणि आज बघताय तुम्ही म्हणजे एवढं सगळं नाव करतोय, घाटावरती वगैरे कसं काही नियोजन करताय का नाही?
घाटावर चालू आहे, तर सुनील शेट बोलेल तेव्हा आम्ही नेऊ बैल.
आज नियोजन नव्हता, मग खिडकाळीचं मैदान बोललं तर एक चांगलं मैदान असतं नेहमी आणि या मैदानात आपल्याला गुलालच गुलाल प्रत्येक मैदानात असतं तसं. काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल?
खिडकाळीचं मैदान आमच्या म्हणजे आपला घरचाच मैदान आहे आणि बैल काही इकडे आणायचं नव्हतं आपल्याला इथे मैदानामध्ये, अचानक बैल घेऊन आलो आम्ही.
चालेल, सुनील शेटशी बोलतोय. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक चांगली गाडी झाली आणि पैरा पण एकदम चांगला, किस्मत आणि आपल्या सैराटची गाडी चांगली जुलूम पळाली, काय सांगताय?
मेन गोष्ट म्हणजे आज बैल येणारच नव्हता का तर आमचा 11:30 वाजेपर्यंत बैल नेऊ नाही नेऊ हेच चालला होता आणि शिवादादांनी त्यांना समोर त्यांना शब्द दिलता का बैल घेऊन येतो, त्याच्यामुळे मग मी माझी पण तब्येत बरी नव्हती, मी पण लेट आलो आणि शिवादादांनी बैल टेम्पो विम्पो सर्व करून शिवादादा घेऊन आला.
आणि दादा एक चांगला गुलाल झाला, नेहमीच आपल्याला जातं त्या मैदानामध्ये गुलाल बघायला भेटतं आणि एकदम चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये तुम्ही म्हणजे एकदम चांगले चांगले पायरे करता, प्रत्येकाला नंदी पण देता. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही पायऱ्याचं नियोजन करताय?
पायऱ्याचं नियोजन म्हणजे शिवा म्हात्रे जास्त करत, शिवा म्हात्रे, विशाल बिराडे आणि आपले कदम साहेब हे ते तिघे जण मिळून करतात जास्त करून. आणि त्याच्यानंतर मग आमचं त्यांचं झालं बात का जितेश शेट्टीने माझी बात होते.
दादा बघा, सैराट सध्या एक नंबरला आहे आणि खरोखर मुंबईमध्ये तरी सध्या एक नंबरला आणि चांगला टॉपचा स्पीड लागलेला आहे. मग अशा वेळी तुम्हाला पायऱ्याला पण फोन येत असतील, कसं काय म्हणजे प्रत्येकाला हँडल करता किंवा प्रत्येकाला पायऱ्या देण्याचा प्रयत्न करताय?
भरपूर फोन येतात. बैल काय, बैल ज्याचा पळेल त्याला बैल आम्ही 100% देणार आहे. आणि भरपूर फोन येतात, आम्ही सर्वांना बैल देऊ, पण आम्ही बैल 4-5 दिवसाच्या गॅपवरच काढतो.
दादा, सैराट आज मैदानामध्ये आला, एक म्हणजे लोकांचं पण वाट चर्चा चालू होती की मथुरची शर्यत जमले की मथुरमध्ये सैराट निघतोय का नक्की, काय तो म्हणजे असा एक लोकांची चर्चा तुमच्या पण कानावर आली असेल.
मला भरपूर फोन आले, रात्री पण फोन आले आणि आता पण अड्ड्यात आलो तेव्हा मला विचारत होते मथुरमध्ये आहे का, मी नाही बोललो तर ते बोलतो तुम्ही फसू नका आम्हाला, 100% सैराट आणि मथुरच पळणार आहे. तर आपण नाही तर नाही, आपण कधी खोटं बोलत नाही, नाही तर नाही.
दादा दादा, ही जोडी पण मस्त पळाली मथुरची आणि सैराटची.
हा, ते करू ना आपण, परत नियोजन होईल ना त्याचं.
आता बघा मुंबईमध्ये पण या करता घाटावरती पण आता आपण पळण्याचा निर्णय घेतलेला आहे, मग तिकडे पण बघायला भेटेल का मुंबईमध्येच?
सध्या तर अजून आमचं काय ठरलं नाही, पण घाटावर जाऊ आम्ही एका चांगल्या मोठ्या अड्ड्याला जाऊ बैल घेऊन इकडनं मुंबईवरनं.
दादा आता बघतोय चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये नेहमी बघायला भेटतंय, तर का म्हणजे जे बरेचसे गाडा मालक आहेत ते पण बोलत असतील की आम्हाला सैराट भेटत नाही, आम्हाला सैराट भेटत नाही, त्यांना काय सांगताय तुम्ही?
बैल सर्वांना देईल, ज्याचा पळेल त्याला बैल 100% भेटेल. का तर बैल मी आरामाने पळवतो, त्याच्यामुळे बैल नाही तर बैल सर्वांना देणार आहे. मी ज्याचा बैल पळेल त्याला 100% बैल देईल.
किस्मत बद्दल काय सांगाल?
किस्मत पण चांगलाच आहे. किस्मत वासरू म्हणजे दुसऱ्यामध्ये टॉपचा वासरू आहे किस्मत, आणि किस्मत सारखा स्पीड नाही वासरा, किस्मत पब्लिक तोडून पळतो.
नक्कीच शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.